मित्रांनो, आपण इंट्राडे करत असतो, स्विंग करत असतो, लॉंग टर्म, शॉर्ट टर्म बऱ्याचशा प्रकारे आपण ट्रेड करत असतो. ज्यांना भरपूर टाइम आहे ते इंट्राडे करत असतात, मार्केटमध्ये फुल टाइम ट्रेडिंग करत असतात. ज्यांच्याकडे टाइम नाही ते स्विंग करत असतात, आज घेतला उद्या विकला, परवा विकला, असं चाललेलं असतं. आणि त्याच्यामध्ये कधी कधी असं होऊन जातं की एखादा स्टॉक आपल्याला शोधायचा राहून जातो आणि कसा शोधायचा हे समजत नाही आपल्याला. आता त्याच्यासाठी एक तुम्हाला मी स्क्रीनर देणार आहे, तुम्ही त्याच्यावरती अगोदरपासूनच अलर्ट लावू शकता किंवा तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवून प्रयत्न करू शकता की आपण कसा तो शोधून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही तो शोधल्याच्या नंतर तुम्हाला अलर्ट लावता येत असेल तर अलर्ट सुद्धा लावता येतो. तर आज असे आपण स्टॉक बघणार आहोत जे स्टॉक तुम्हाला ब्रेकआउटच्या तयारीमध्ये असतील आणि स्विंगमध्ये चांगले पैसे कमवून देतील. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अशा स्टॉकवरती प्रयत्न करणार आहोत की जो स्टॉक आपल्याला खूप चांगल्या लेवलला ब्रेकआउट देईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला पैसे मिळतील. मग ते असा स्क्रीनर कसा बनवायचा तो आपण एका स्क्रीनवर जाऊन बघायचा आणि यावेळी आपण एक वेगळी वेबसाईट वापरणार आहोत. कोणती आहे बघणारच आहोत. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर जाऊया त्या वेबसाईट वरती. मित्रांनो, आपण काय करायचं, पहिला मी एक विंडो ओपन करतो आणि इथे टाकतोय मी चार्ट लिंक. चार्ट लिंक वरती जातो आणि मी इथे लॉग इन करतो. बघा, आता लॉग इन झाल्याच्या नंतर हे माझं अकाउंट लॉग इन आहे. मी इथे काय करतो, क्रिएट स्कॅन करतो. इथे गेल्याच्या नंतर स्कॅन करायचं आहे आपल्याला. आता आपण बरेचसे लोक काय करत असतो, कोणी वीस वरती काम करत असतं, कोणी पन्नास वरती काम करत असतं, कोणी शंभर वरती काम करत असतं, कोणी दोनशे एस एम एस वरती काम एस एम ए वरती काम करत असतं किंवा एक्सपोनेन्शियल वरती काम करत असतं, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज वरती काम करत असतो. मी प्रत्येक वेळी बघितलेलं आहे की माझ्या स्विंगच्या ग्रुपमध्ये ज्यावेळी मी कॉल देत असतो ते जे कॉल असतात ते मी फिफ्टी नाईनच्या वरती द्यायचा प्रयत्न करत असतो काय. आता ते फिफ्टी नाईन वरती कसं करायचं ते मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. आता स्क्रीन करताना कसं करायचं, अलर्ट मात्र तुम्ही तुमच्या अकाउंटला लावायचे आहेत. मी फक्त इथे स्कॅन करून तुम्हाला चार्ट चार्टवरून स्टॉक कसे काढायचे बाजूला तेवढे मिळाल्याच्या नंतर अलर्ट मात्र तुम्हाला लावायचं आहे. आता इथे बघूया मी काय करतोय. इथे तुम्हाला एक प्लसचं चिन्ह दिसतंय, तिथे त्याला क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथे तुम्हाला टाकायचं आहे क्लोज. इथे बघा क्लोज केलं मी. त्याच्यानंतर इथे क्रॉस अबाव टाकायचं, त्याच्यानंतर इथे सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज टाकायचं, तुमचा स्क्रीनर तयार झाला. फक्त इथे तुम्हाला एक व्हॅल्यू टाकायची आहे, ती व्हॅल्यू आहे फिफ्टी नाईनची. आता या फिफ्टी नाईनच्या नंतर आपल्याला बरेचसे स्टॉक मिळणार आहेत, ते रन करूया, ते स्टॉक काढूया. पण त्या स्टॉक वरती एंट्री कुठे घ्यायची, एक्झिट कुठे घ्यायचं हे मात्र आपल्याला चार्ट वरती आपल्या गेल्याच्या नंतरच समजणार, कारण हे फक्त आपल्याला अबाव क्रॉस झालेले स्टॉक देतं, पण एंट्री मात्र वेगळ्या ठिकाणी येत असते, प्रॉफिट वेगळ्या ठिकाणी बुकिंग करायचं असतं, स्टॉपलॉस वेगळ्या ठिकाणी लावायचा असतो. मग हे शिकायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला चार्ट वरती जावं लागेल. त्याच्या अगोदर आपण रन स्कॅन करूया की नक्की आपल्याला काय काय मिळतं हे बघूया. आता इथे कॅश सेगमेंटमध्ये बरेचसे स्टॉक तुम्हाला आलेले आहेत, इथे बघू शकता. तुम्ही इथे गेल्याच्या नंतर तुम्हाला एक काम करू शकता, इथे फिल्टर लावू शकता. या फिल्टरमध्ये इथे कॅश आहे, पण मी कुठली कॅश लावणार? इथे बघा, ईटीएफ आहेत, फ्युचर आहेत, गोल्ड ईटीएफ आहेत, निफ्टी फिफ्टी मधले स्टॉक, निफ्टी पाचशे मधले स्टॉक, तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्ही घेऊ शकता. निफ्टी फिफ्टी मधले तर निफ्टी फिफ्टी मधले करा, निफ्टी पाचशे मधले करा. जास्तीत जास्त तुम्हाला स्टॉक पाहिजे असेल तर निफ्टी पाचशे मध्ये जावा, निफ्टी दोनशे मध्ये जावा. निफ्टी फिफ्टी मध्ये स्टॉक तुम्हाला कमी मिळत असतात. मग तुम्हाला जर खूप काम करायचं असेल तर निफ्टी पाचशे मध्ये जा आणि रन स्कॅन करा आणि इथं बरेचसे स्टॉक तुम्हाला इथं दिसतात. बघा आता काय आलंय, तेरा स्टॉक आलेले आहेत. या तेरा स्टॉक मध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे आणि काय घ्यायचं नाही हे कसं ठरवायचं? तर इथे बघा, एक आपण विचार करूया, वेस्ट लाईफ डेव्हलपमेंट आहे, भारती एअरटेल आहे, एजेस लॉजिस्टिक आहे, वेदांत फॅशन आहे, व्ही गार्ड आहे, कोटक महिंद्रा आहे, पॉवर ग्रीड आहे. समजा सर्वांच्या आवडीचा पॉवर ग्रीड आहे, कारण त्याची प्राइस पण कमी आहे असं लोकांना वाटतं, मला सुद्धा वाटतं. मी काय करतो, इथं पॉवर ग्रीड वरती घेतो. इथे बघा पॉवर ग्रीड मी लावलेला आहे आणि मी काय केलं, इथं आल्याच्या नंतर एक मुव्हिंग अव्हरेज लावलेला आहे, सिंपल मुव्हिंग अव्हरेज. एक आपण क्रॉस चेकिंग करायची आहे आणि ही क्रॉस चेकिंग काय झाली, फिफ्टी नाईन आहे का बाबा, तर फिफ्टी नाईन आहे. आता या फिफ्टी नाईन ला क्लोज आहे का, तर क्लोज आहे. आता हे क्लोज तर आहे, आता याचा तुम्ही तुमच्या जो ब्रोकर आहे त्या ब्रोकरच्या इथे तुम्ही अलर्ट लावू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड करू शकता, म्हणजे स्विंग ट्रेड, इंट्राडे साठी नाही. आता इंट्राडे कम स्विंग सुद्धा करू शकता, पण ती तुमची चॉईस आहे, तुम्ही मार्केट किती शिकलाय त्याच्यासाठी, कारण मार्केट शिकावं लागतं, त्याच्याशिवाय तुम्ही इंट्राडे करू शकत नाही. आणि मार्केट जर खरंच शिकायचं असेल, तुम्हाला चांगले पैसे कमवायचे असतील, तर मला वाटते तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्या नंबरवरती तुम्ही जरूर कॉल करून विचारून घ्या की आम्ही काय शिकवतो.
कोणत्या पद्धतीने शिकवतो, जवळजवळ मी सांगायचा प्रयत्नच करतो. इथे बघून घ्या, एक दोन मिनिटं आपण घेऊन टाकूया. इथे बघा ऑप्शन लर्निंग इक्विटी, आज आपण कॉल किती दिले बघा. पुट साईडला पण पैसे कमवले, कॅशमध्ये पण पैसे कमवले, कॉल साईडला पण पैसे कमवले आणि सर्वच्या सर्व टार्गेट बुक झालं म्हणून लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय आहे, आपण जे शिकतो ते त्या पद्धतीने शिकतो आणि आपली शिकवण्याची जी पद्धत आहे ती त्या पद्धतीने आहे की जेणेकरून आपण लाईव्ह मार्केटमध्ये शिकवतो. आणि लाईव्ह मार्केटमध्ये शिकवणं म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेणं याच्या मागचा हा उद्देश असतो. बरं, आता हे झालं आपल्याबद्दल. पुढे जाऊया आपण स्टॉकवरती. स्टॉक आला, आता हा क्लोज झालाय वरती फिफ्टी नाईनला. मी एक लाईन मारून ठेवली इथे. आता उद्या काय करायचं याच्यावरती आपल्याला ते ठरवायचंय. उद्या इथे बघायचं, एक कॅन्डल याला क्रॉस करणार, दुसऱ्या दिवशी एक कॅन्डल क्रॉस करणार. क्रॉस केली म्हणजे याचा ब्रेकआउट झाला, हा झाला ब्रेकआउट. आता ब्रेकआउटच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, जिथून तो ब्रेकआउट झालेला आहे बघा, जिथून तो ब्रेकआउट झालेला आहे तिथं तुम्हाला लावायचं आहे फिबोनाची. आणि हे फिबोनाची लावलं की तुम्हाला बाय कुठे करायचं समजेल. समजा तो त्या दिवशीचा जो हाय आहे तो हाय किती येईल ते काय सांगू शकत नाही, एवढा आपण येऊ शकतो. मग तुम्ही इथं घ्यायचं. मग बाय करायला कुठे जायचं आपण, एक तर पॉइंट इथे बघा झिरो पॉईंट थर्टी एट इथे तुम्हाला एक रिट्रेसमेंट येते आणि त्या रिट्रेसमेंटला इथून हाय मारलाय, इथून रिट्रेसमेंटला इथे तुम्हाला बाय करायचं आहे. मग तो त्याच दिवशी सुद्धा बाय होऊ शकतो, ज्या दिवशी त्याचा हाय ब्रेक झाला त्या दिवशी तुम्हाला इथे सुद्धा बाय होऊ शकतो किंवा झिरो पॉईंट सिक्स्टी वनच्या इथे सुद्धा बाय होऊ शकतो. या एरियामध्ये तुम्ही कुठेही बाय करून जाऊ शकता आणि इथून चांगलं प्रॉफिट तुम्हाला मिळू शकतं. आता बघा तुम्हाला एस एल कुठे लावायचं आहे, जर का तुम्हाला एस एल लावायचं असेल तर इथे बघू शकता तुम्ही, एक काम करायचं एस एल लावताना इथे एक कॅन्डल रेड शोधायची. रेड रेड कोणती कॅन्डल असेल, जी आपल्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली असेल ती रेड कॅन्डल. आता रेड कॅन्डल खाली आलेली आहे ती आहे ही. आता तिथे मी काय केलं, मार्क केलं. आता इथे किती आहे, तीनशे पंचवीस. आता ही तीनशे पंचवीस जी आहे त्याच्यामध्ये एक दोन रुपयाचा बफर लावा तुम्ही. आता बफर लावा म्हणजे पंचवीसच्या खाली दोन पॉईंट म्हणजे काय करणार तुम्ही, तेवीस ला लावा. आता इथे तेवीस ला आपण बफर लावून एक लाईन मारलेली आहे. हा झाला एस एल. तुम्ही इथे बाय केलाय. आता तुमची इथे रिस्क मॅनेज काय आहे ती तुम्हाला बघायची आहे. दहा बारा पॉईंट पंधरा पॉईंट जी काय आहे ती. आता याच्यानंतर तुम्हाला रिस्क मॅनेज खरोखर करता येते तर करा, नसेल करता येत तर डिस्क्रिप्शन मध्ये जा, एक पाच व्हिडिओ आहेत.
ते पाच व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यानंतर तुम्हाला रिस्क कशी मॅनेज करायची ते सर्व काही त्या व्हिडिओच्या मध्ये शिकवलेलं आहे. पाच व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला जवळजवळ फोर्टी पर्सेंट मार्केट तुमचं शिकून झालेलं असेल असं मला वाटतं. तुम्ही प्रयत्न करा, त्याच्यानंतर तुम्हाला बरंचसं काही अचिव्हमेंट झालेलं असेल आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड करू शकता आणि इथून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. मी जसं अनालिसिस करतो तसं तुम्ही पण करून बघा. हे माझं अनालिसिस करायचे एक ट्रॅक्टरी आहे. तुम्ही असं विचार नका करू की मी बाय करायला सांगितलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने अनालिसिस करा, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, पण रिस्क मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्ही जरूर ते व्हिडिओ पाच बघा आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला स्कॅन करून अजून काही तुम्हाला करायचं असेल तर इथे तुमच्या आयडियाज बऱ्याचशा असतील त्या सुद्धा तुम्ही इथे स्कॅन करू शकता आणि हे चार्ट लिंक तुम्हाला असे स्टॉक शोधून देऊ शकतं. असे बरेचसे आहेत, हे सर्व तुम्ही करून बघा. व्हिडिओ मी आज बनवतोय तेरा तारखेला, पण तुम्हाला दोन ते तीन दिवसाच्या नंतर येईल, कारण एडिट होईल, त्याच्यानंतर मी गावी जाणार आहे, त्यावेळी तुम्हाला तो व्हिडिओ मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ लाईक करणं भागच आहे, कारण आवडलेला आहे. आणि आता आपण इथे व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.